नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral News आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral News channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viral न्यूजच्या टॉप 10 हेडलाईन.
काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्रातील लोकसभेचे दोन उमेदवार निश्चित, लवकरच अधिकृत घोषणेची शक्यता. दिल्ली आपल्या देशातच आहे, पाकिस्तानात नाही, अमोल कोल्हेंनी अजितदादांना डिवचले. लोक बघून न बघितल्यासारखे करतात, अभिनेत्री प्रिया बेर्डेंनी सांगितलं पुरस्कार सोहळ्यातील अनुभव. काळ्या पैशाच्या नोटा मोजताना मशीन गरम झाली तरी देखील काँग्रेस विरोधक म्हणतात कारवाई नको, अमित शहाचा काँग्रेसवर घणाघात. महानंद डेअरीच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारकडून महाराष्ट्रात एक गाव एक दूध संस्था ही संकल्पना अंमलात येणार. हातभट्टी चालकाचे धाबे दणावले, ग्रामीण पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई, 18 लाखाचे गुळ मिश्रित रसायन आणि दारू नष्ट. घराणेशाही, जात, पैसा मुद्द्यांना बाजूला सारून महाविकास आघाडीने माढ्यात संधी द्यावी, प्रफुल्ल कदम यांचे प्रतिपादन. तानाजी सावंत यांच्या डीपीडीसीतील निधी वाटप यादीला कोर्टाचा हिरवा कंदील. काँग्रेसकडून कोल्हापुरात शाहू महाराज छत्रपती यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब, कार्यकर्त्यांकडून उत्साहाचे वातावरण, प्रचाराला सुरुवात. श्रीमंत रामराजेंचा लोकसभेसाठी आज पुन्हा मेळावा, सोलापूर सातारा जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचे लागून राहिले लक्ष.